बघा, एक वस्तू 60 रुपयाला विकल्याने काही तोटा होतो. जर वस्तू 95 रुपयास विकली तर तोट्याच्या पाऊणपट नफा होतो, तर वस्तूची खरेदी किंमत किती सर? लेकरांनो, प्रश्न कोणताही असू द्या, प्रश्नातील फक्त 4 शब्द गुगलवर टाईप करा, प्रश्न लगेच सापडतो. तुम्ही जे प्रश्न विचारता त्यापैकी बहुतेक सर्व प्रश्न ऑलरेडी अपलोड आहेत. याचं कारण हे प्रश्न या अगोदर कोणीतरी विचारले. गेल्या कित्येक दिवसापासून वाघ सर गोरगरीब लेकरांच्या हितार्थ राबतात, कष्ट करतात. माझे थोडेसे कष्ट वाचवा, दगदग वाचवा ही विनंती. दयापूर्ण हृदयानं आदेश वजा विनंती. लेकरांनो, जे प्रश्न नाहीत सापडत अवश्य बिलकुल विचारा, त्या प्रश्नाचं एक्सप्लेन ताबडतोब दिल्या जाईल. लक्ष द्या, हा प्रश्न कसा सोडवायचा? वस्तू 60 रुपयाला विकल्याने जेवढा तोटा होतो म्हणजे एक्स वजा 60 इकडल्या राशीमध्ये, इथं बराबर चिन्ह. आता जर वस्तू 95 रुपयास विकली म्हणजे इकडल्या राशीमध्ये 95 वजा एक्स, तर तोट्याच्या पाऊणपट, हा तोटा या प्रकरणाचं समीकरण, तर हे नफा या प्रकरणाचं समीकरण. जर वस्तू 95 रुपयाला विकली तर तोट्याच्या पाऊणपट, म्हणून इथं हा तोटा आणि च्या म्हणून तोट्यासोबत गुणिला. चाचीची ही पद्धत सोडताना आम्ही नित्य गुणाकार करतो. वस्तू 95 रुपयाला विकली तेव्हा तोट्याच्या, हे तोट्याचं समीकरण, तोट्याच्या पाऊणपट. आता पाऊण हा शब्द व्यवहार या पूर्णांकात 3/4 अशा पद्धतीने मांडला जातो. एका पूर्ण भागामध्ये 4 पाव असतात. एक पाव हा जो ब्लॅक केलेला आहे, उना म्हणजे कमी, फक्त 2 आणि 3च भाग आहेत 4 भागापैकी. पाऊण ही संकल्पना अशी व्यवहार या पूर्णांकामध्ये आम्ही दर्शवतो 3/4.
वस्तू 95 रुपयात विकली तेव्हा तोट्याच्या पाऊणपट नफा होतो. ही इथं योजना एक्स वजा 60 का, तर हे एक्स लेकरांनो त्या वस्तूची उदाहरणार्थ ही आहे खरेदी एक्स. आता तोटा जेव्हा होतो तेव्हा खरेदी वजा विक्री असते. वस्तू 60 रुपयात जेव्हा विकल्या जाते तेव्हा तोटा होतो असं गणित म्हणते, म्हणून तोटा म्हणजे काय? खरेदी वजा विक्री, खरेदीसाठी एक्स. जेव्हा वस्तू 95 रुपयास विकली तेव्हा नफा व्हायला लागला, म्हणून नफा म्हणजे काय? विक्री वजा खरेदी. ही विक्री वजा खरेदी. कसा नफा व्हायला? तोट्याच्या 3/4 म्हणजे पाऊणपट. आता कोणताच पद कोणतीच संख्या एकटी नसते, त्याच्या छेदस्थानी एक असते, म्हणून हे दोन अपूर्णांक हा हा आणि हा विचार जर केला या दोन अपूर्णांकाचा, तर अपूर्णांकाचा गुणाकार अंशांशाचा छेदाछेदाचा होत असतो. म्हणजे हे 3 कंसातील पदाला गुणिला म्हणजे 3x वजा 3 गुणिला 60 180 आणि भागीला 4 1 4, समोर 95 वजा एक्स. 3x वजा 180 ला एकटं करू, 4 जातात इकडं, 95 वजा एक्स सोबत गुणिला 3x वजा 180 असे सर 4 आतील पदाला गुणिला म्हणजे 4 पंच 20, चाले 2, 4 9 36 आणि 2 38 वजा 4 गुणिला एक्स 4x. आता लेकरांनो काय करा, 3x कडे येताना 4x अधिक स्वरूपात, 380 कडे जाताना 180 अधिक स्वरूपात. ही झाली बेरीज 7x sir, आणि ही बेरीज करा 380 100 480 आणि 80 560. लेकरांनो एक्सला एकटं करू, 560 कडे जाताना 7 भागीला एक्स बराबर 7 8 56, उरलं 0 8 वर. एक्स म्हणजे ती किंवा त्या वस्तूची खरेदी किती हो? 80 रुपये. हे तुमच्या विचारल्या प्रश्नाचं उत्तर. अशा पद्धतीच्या अनेक अशा संभाव्य प्रश्नांचा सराव करायचा असेल, तुम्ही जर कुठली स्पर्धा परीक्षा देत असाल, चॅनल अवश्य सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटी दाबा, जेणेकरून मी वेळोवेळी अपलोड केलेल्या संभाव्य अशा प्रश्नांचं नोटिफिकेशन तात्काळ तुम्हाला प्राप्त होईल. गोरगरीब लेकरांच्या हितार्थ वाघसर राबतात, कष्टतात. वाघसरांचा कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुप आहे, ज्यामध्ये महाराष्ट्रभरातील तमाम जिल्ह्यातील मुलं मुली आहेत. ग्रुप याच्यासाठी की गणित हा विषय सरावाशिवाय सोपा बनत नाही. तुमच्या काळजीपोटी तुमचा सराव उच्चतम प्रतीचा व्हावा या नात्यानं हा ग्रुप तयार केला. ग्रुपमध्ये दररोज असंख्य प्रश्न अभ्यासले जातात.
Practice make man perfect या न्यायाप्रमाणे दररोज अभ्यासले जाणारे प्रश्न मी तुमच्या हितार्थ, तुमच्या काळजीपोटी अपलोड करतो. तुम्ही सुद्धा ग्रुपमध्ये सहभागी व्हा. फायदे असे, दररोज असंख्य प्रश्न अभ्यासता येतात. दररोजच्या सरावामुळं गणिताची भीती उरत नाही, आत्मविश्वास वाढतो आणि तुम्ही सहज यशाचे हकदार बनता. हा विश्वास, हे वचन मागसर तुम्हाला देत आहे. कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुपची ही सेवा जवळजवळ निशुल्क आहे असं म्हणणं अजिबात वावगं ठरणार नाही. ओके. वस्तूची खरेदी किंमत काढणे ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंकांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता.